निशंक हो निर्भय हो मनारे असं आपल्या स्वामींच्या प्रार्थनेत सांगितलं जातं. म्हणजे मनातल्या जर शंका गेल्या तर मनातली भीती जाते. मग त्या शंकांचं योग्य निरसन होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तो गायडन्स जो आहे तो प्रॉपर व्यक्तीकडून मिळाला पाहिजे. नाही तर मग आपल्याला ॲडवाईस द्यायला तर खूप असतात. म्हणजे खूप साऱ्या मुली ज्या असतात तरी माझ्या बहिणीने असं सांगितलं की अरे आता तुला पिरियड्स नाही आले मग तू प्रेग्नेंटच नाही होणार किंवा तुझे ट्यूब्स ब्लॉक्ड आहेत मग तुला I U आयच करायला लागेल. तर हे ज्या शंकांचं निरसन योग्य व्यक्तीकडून असणं मिळणं, त्या एक्सपर्टकडून मिळणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचं वन स्टॉप सोल्युशन म्हणजे आम्ही आमचं पुस्तक आत्ताच रिसेंटली लॉन्च केलं आहे सी एन सी कॉन्फरन्समध्ये, उत्तम संततीसाठी योग. ह्यामध्ये प्लॅनिंग स्टेजमध्ये वाटणाऱ्या ज्या अठरा भीती आहेत त्याविषयी तुम्हाला गायडन्स मिळतो. म्हणजे एखादी भीती जर आपल्याला वाटत असेल तर खरंच ती व्हॅलिड आहे की ते जस्ट एक मिथ आहे, तर त्याविषयी आपण भाष्य केलं आहे. ह्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे योगा फ्लोज मिळतील की त्यामध्ये तुम्ही पिरियड्समध्ये कुठले प्रॅक्टिसेस केले पाहिजे, इम्प्लांटेशन सक्सेसफुल व्हावे ह्यासाठी कुठले प्रॅक्टिसेस केले पाहिजे. वेगवेगळ्या चौदा मेडिकल कंडिशन्स आहेत, त्यामध्ये पुरुषांच्या तीन कंडिशन आहेत की लो स्पर्म काउंट, टेस्टोस्टेरॉनची लेवल प्रॉपर नसेल, त्याचबरोबर अर्ली इजॅक्युलेशन, प्री इजॅक्युलेशन असे जे त्रास होतात, किंवा महिलांचे आपले पी सी ओ डी आहे, थायरॉईड इम्बॅलन्स आहे, ए एम एच इश्यू आहे, ब्लॉक फिलोपियन ट्यूब्स किंवा कोणाचा I U I I V F सुरू असेल तर तेव्हा कशी काळजी घेतली पाहिजे, कुठले योगा फ्लो केले पाहिजे, कुठले आहारात कुठले बदल केले पाहिजे, ह्याची सगळी माहिती या पुस्तकात दिलेली आहे. सो जे प्लॅनिंग स्टेजमध्ये आहेत त्यांना हे पुस्तक मार्गदर्शन करेलच. आणि त्या व्यतिरिक्त आम्ही आमच्या कोर्समध्ये एक फ्री मेडिकल कन्सल्टेशन प्रोव्हाइड करतो. म्हणजे जे आमचे डॉक्टर्स आहेत, सो आमचे doctor M D Ayurveda, M D homeopathy doctors असतात. सो ते त्यांचे रिपोर्ट्स बघतात आणि त्यांना एक हँडहोल्ड सपोर्ट देतात. जसं मी म्हटलं की तुम्ही एक्सपर्टला विचारलं पाहिजे की तुमच्या काही मिथ्स असतील मनात तर त्याचं खरंच काय ते आहेत का. फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर ह्या एका मेडिकल कन्सल्टेशनमध्ये एक मुलगी विचारत होती की मला फिजिकल रिलेशनशिप ठेवायची इच्छाच होत नाही आहे, लग्नाला एक दोन वर्षच झालेत तर मला खूप भीती वाटते. मग आमच्या डॉक्टरांनी तिला विचारलं तुमची थायरॉईड लेवल प्रॉपर आहे का, तर ती म्हणाली नाही, थायरॉईड लेवल इम्बॅलन्स आहे माझी. मग आमचे डॉक्टर म्हणाले की हां, थायरॉईड इम्बॅलन्स असेल तर असं होऊ शकतं. तर तिला ते खूप बरं वाटलं, कारण ती म्हणाली गायनॅकला हे विचारू शकत नव्हते कारण प्रत्येक वेळेला कन्सल्टेशनला नवरासोबत असायचा, मग त्या असं विचारलं तर मग त्याला त्याच्यावर डाऊट येईल आणि मग परत आमच्या रिलेशनवर त्याचा काही इम्पॅक्ट नाही ना होणार. पण जेव्हा तिला कळलं की हां, हा थायरॉईडचा इश्यू आहे, तिने त्या रिलेटेड स्पेशि स्पेसिफिक योगासनं वगैरे केली, तिचा तो इश्यू रिझॉल्व व्हायला हळूहळू मदत होते आणि आता त्यांचं रिलेशनशिप पण खूप छान आहे. सो ते शंकांचं प्रॉपर निरसन करण्यासाठी एक प्रॉपर कन्सल्टेशन मिळणं खूप गरजेचं आहे. तर ते काम आमचे डॉक्टर्स, आमच्या टीममधले डॉक्टर्स करतात. आणि त्या पलीकडे जाऊन मी एक सांगेन की जर तू as per W H O जर तुमचं वय पस्तीसच्या आत आहे तर तुम्ही लगेच कुठल्या टेस्ट नाही केल्या पाहिजे. लग्न झाल्यावर ॲटलिस्ट एक वर्ष किंवा जेव्हा तुम्ही प्लॅन करायला सुरुवात करताय ॲटलिस्ट एक वर्ष तुम्ही स्वतःला प्रॉपर वेळ दिला पाहिजे, नॅचरल इन्स्टिंक्ट फॉलो केला पाहिजे. जसं आपण आता फॉलिक्युलर स्टडी वगैरे करून त्याच दिवशी फिजिकल रिलेशनशिप ठेवतो, मग त्यामुळे ती नॅचरल इंटिमेसी कुठेतरी हरवत चाललेली आहे. त्याला जस्ट बाळ हवंय म्हणून करतोय असं न करता तुम्ही तुमचा जो नॅचरल ऑरा आहे किंवा नॅचरल इन्स्टिंक्ट आहे ती फॉलो केली पाहिजे. ॲटलिस्ट एक वर्ष म्हणजे कंटिन्युअस बारा सायकल. नंतर ते म्हणतात अरे एक वर्ष प्रयत्न करतोय पण एका वर्षात रिलेशनशिप किती वेळा ठेवला तर ते उत्तर असतं अरे तीन चार वेळा. तर असं न करता डब्ल्यू एच ओप्रमाणे तुमचं वय पस्तीसच्या आत आहे तर ॲटलिस्ट एक वर्ष कन्सिस्टंट तुम्ही प्रयत्न केले पाहिजे. आणि तरीही तुम्हाला रिझल्ट्स नाही मिळत आहेत तर तुम्ही काही टेस्ट वगैरे केल्या पाहिजे. मग त्या कुठल्या टेस्ट केल्या पाहिजे, काय केल्या पाहिजे हे आमचे डॉक्टर वन ऑन वन सांगतात. आणि योगाभ्यास तुम्ही ज्या मुली लग्नाच्या आधीपासूनच सुरू करतात किंवा प्लॅनिंग स्टेजमध्ये करतात त्यांची गर्भधारणा पण इझिली होते, त्यांची डिलिव्हरी पण इझी होते. मला स्वतःला लग्नाच्या एका वर्षात बाळ झाले आणि माझी नॉर्मल डिलिव्हरीसुद्धा झाले. सो योगाचे बेनिफिट्स आम्ही स्वतः आमच्या घरात अनुभवतोय.